आता बोला. ही नेण्याची बघा आता.
मित्रांनो, आपली ही तूर आहे, रवी जुळतोय आपल्यावर.
हा राईट. आता एकामेकाची एकामेकाला लागली जळायला बघ.
हो. अरे मित्रांनो, या इकडे इकडे.
ह्या के ह्यो बघा, ह्यो माणूस आहे आमची भावकी बर का.
जवळ या, जवळ या रवी.
थांब ना, ही भावकी आहे आमची आणि इथं आमचं पीक आहे. ही पीक बघून ही भावकी जळायला लागली, मग ती चांगली आली नाही. किती फुटा पाहिजे होती.
हे सगळं फेल गेलंय राव, याला काय कळत आहे?
इतकी दाट तूर असते का मित्रांनो?
लय दिवसापासून शेती करतोय.
इथं बघा, कॅमेरामॅन इधर लाव.
<laughs> लय दिवसापासून शेती करतो. हं.
इतनी दाट तूर होती क्या? ये कैसी तूर आएगी उसको?
बघा हे काय केलंय, सगळं घाणच करून टाकलं हे.
जळा लागली म्हणून अशी म्हणा लागली मित्रांनो. ही सोयाबीन बघा कशी एक नंबर दिसते अशी टवटवी ते.
गवतच माय नाही त्यात गुडघ्या इतक्याला.
कायला जमलं रे बा, तुम्ही नाव ठेवायला एखाद्याची डुबा हाणं लागल नाही याच्यात. हा
हा टुब आणायचं ना सोयाबीन मध्ये.
सोयाबीन मध्ये डुबा हाणायचे. माऊली इथं पाणी साचलंय, काढून द्यावा कुंकड तरी.
काढावं लागेल ना इकडे खाली सोयाबीन तिकडे आता नांगर.
माया रानात नको काढू, नाही तर होते ना भांडणं.
सोयाबीन नांगर आणून काढू ना.
चोब्याच्या चोब्याच्या रानात काढू. रवी चलो. तर मित्रांनो, आज आम्ही आलतो शेतीचा, शेतीला वेडा, काय म्हणते त्याला माऊली, येडा करायला. हे इथं असं खड्डे न खुड्डे शेतकऱ्याचे असे झालं असतात. तिकडून मरणाचं पाणी येतं आणि इथं साचत आहे. ही पहा, ही आपली सोयाबीन आहे. नवीनच यंदा पेरली, पाठवते साईडला जास्त पेरतात, पण यंदा म्हणलं आपण पेरून बघावं कशी उगती. नंबर एक उगली, पण गवतच त्याच्या लेवलला काय करावं. गाड्या डायरेक्ट वावरात घालावा.
भावकीची.